हरे कृष्णा. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय तिसरा, श्लोक अकरावा. देवान भावयतात्मेन ते देवा भावयन्तु वः परस्परं भावयन्तः श्रेयः परमावाप्यस्थ. यज्ञाने देवतांचे पालन पोषण करा आणि देवताही तुम्हाला समृद्ध करतील. अशा प्रकारे एकमेकांना आधार देत राहिलात तर तुम्हाला परम कल्याण प्राप्त होईल. इष्टान भोगान हि वो देवो दास्यन्ते यज्ञ भाविताः तैर्जना न प्रदायेभ्यो यो भुक्ते स्तेन एव सः. देवतांद्वारे दिले गेलेले सुख उपभोगातून जर कोणी त्यांचे प्रतिपादन केले नाही दिले नाही तर तो चोर आहे. यज्ञशिष्टशिनः सन्तो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः भुज्यते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकर्णत. यज्ञात उरलेल्या अन्नाचे सेवन करणारे पवित्र होतात आणि सर्व पापांमधून मुक्त होतात. पण जो फक्त स्वतःसाठी स्वयंपाक करतात ते पाप भोगतात. अन्नाद्भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समृद्धः. सर्व प्राणी अन्नाने जगतात. अन्न पर्जन्यामुळे निर्माण होते आणि पर्जन्य यज्ञामुळे होतो आणि यज्ञ कर्माने उत्पन्न होतो. कर्म ब्रह्मोद्भवम विधि ब्रह्माक्षर समृद्धवम तस्मात् स्वर्गत ब्रह्म नित्ययज्ञे प्रतिष्ठितम. हे जाण की कर्म ब्रह्मापासून उत्पन्न होते आणि ब्रह्म परम सत्यापासून निर्माण झाले आहे. म्हणून सर्वव्यापी ब्रह्म सदैव यज्ञात स्थित आहे. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.